नमस्कार मित्रांनो, आजचा खास दिवस आहे माझ्यासाठी.
बोली.
आज माझा वाढदिवस आहे.
हा.
तर पिऊनी मला विश केलं आहे
हॅपी बर्थडे
टू you. तर पिऊ आता हॉटेलला पार्टी मागते जेवणाची.
आणि केक पण.
हा, आणि केक पण, केक पण खाणार आहे.
हा.
तर बघा आता वाजले नऊ, तर तू बोलते चला पप्पा हॉटेलला जेवण करायला जाऊया.
आणि केक पण.
केक पण ठीक आहे, चला.
हा.
तर आम्ही निघालोय आता हॉटेलला. काय काय खाशील तू?
केक, नाश्ता आणि वाच.
हम्म. हम्म. असं ते असं केकवरच ना?
हा, ते आपण टाकतो.
अच्छा, तर आम्ही अच्छा असं टाकतोय ते.
हा.
हम्म. ठीक आहे, तर आम्ही निघालोय आता हॉटेलवर जेवणाला, है ना पिऊ? चला आता बाय, भेटूया हॉटेलवर. करा बाय बाय. तर आता आम्ही निघालो आहे जेवणाला. पिऊ बघा बसली तयारी करून. ओके, डन डन.
चटणी, डोसे, इडली, सांबार बनवता बनवता, डोसा, इडली, सांबार बनवता बनवता.
तर आम्ही आलो आहे आता स्वाद हॉटेलला. बघा पिऊ पण आली आहे जेवणाला.
मेलाला बुडग्या मेलाला
आज गुरुवार असल्या कारणाने आज प्युअर व्हेज खाणार आहे आम्ही, म्हणून स्पेशल व्हेज रेस्टॉरंटला आलो.
बुडग्या मेलाला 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 लला लला लला.
मध्ये आमचा मसाला पापड आलेला आहे. येऊ
तर पण
मसाला पापड जी आली आहे पनीर चिल्ली. पिऊला पनीर काय, पिऊ फक्त पापडच खाते, मसाला पापड. चिल्ली खाते? चिल्ली खातेस? चिल्ली खा ना, पनीर चिल्ली आली. पापड खाते फक्त. तुझा आवडीचा मेनू फक्त पापडच आहे, मसाला पापड.
हा, चिकन पण खाते आणि कापड आणि
हो, चिकन पण खाते. अरे हम्म, खा मग. फायनली आमचं आता जेवण आलं. मागवले व्हेज कोल्हापुरी आणि तंदुरी आणि मटन तंदुरी डाळ. अशा तऱ्हेने आता आमचं जेवण चालू होणार. पिऊची आवडती भाजी व्हेज कोल्हापुरी.
हे बघा, हे बघा.
हां
Happy birthday, happy birthday.
आहे रे इथं, कुठं बघणार एवढं.